shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी, पद्मनाभा एकादशी आणि मोठी एकादशी या नावाने ओळखले जाते. देवशयनी एकादशीबद्दल असं म्हटले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार दक्षिणायन ही देवांची रात्र म्हणून ओळखली जाते. या दिवसानंतर चातुर्मास सुरू होतो. हा दिवस वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव मानला जातो. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आषाढी एकादशी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. यंदा ही तिथी 17 जुलै 2024 वार बुधवारी साजरी केली जाणार आहे. भगवान विष्णूंना ही तिथी समर्पित आहे. या दिवशी एकादशी तिथीनंतर भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात, तेव्हाच चातुर्मासाला सुरुवात होते. याचाच अर्थ देव पुढचे 4 महिने निद्रा घेतात. त्यामुळे या काळामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही. पण या काळामध्ये जास्तीत जास्त सेवा उपासना करून तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. आणि त्यातल्या त्यात आषाढी एकादशी ही मोठी एकादशी असल्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण काही उपाय केले तर त्याचा लाभ आपल्याला होऊ शकतो. तर असाच एक उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. म्हणजेच उद्या आलेल्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू कोणती आहे, तुळशीसमोर ती अर्पण करत असताना कोणती सेवा आपल्याला तुळशीसमोर करायची आहे, जेणेकरून आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल आणि आयुष्यात असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशीला तुळशी संबंधित उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला लक्ष्मी म्हणजेच पैसा हवा आहे. पण लक्ष्मी अतिशय चंचल आहे, ती एका ठिकाणी स्थिर राहत नाही. पण ती अशा ठिकाणी नांदते जिथे भगवान श्री हरिविष्णूंची सेवा उपासना केली जाते. आणि तुळस ही तर त्यांना अतिशय प्रिय आहे, म्हणूनच तुळशीला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया असे संबोधले जाते. म्हणूनच आपल्या घरामध्ये आलेली प्राप्त लक्ष्मी टिकावी, ती स्थिर राहावी यासाठी हा विशेष उपाय उद्या आलेल्या आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. कारण संध्याकाळी दिवे लागणीची जी वेळ असते म्हणजे 6:30 ते 7:30 ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. पण त्यावेळेमध्ये जर हा उपाय करणं शक्य नाही झालं काही कारणास्तव तर तुम्ही 6:30 पासून ते रात्री 10पर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
तर आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे हे जाणून घेऊयात. तर उद्याच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तर उत्तमच आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजेच सकाळी 3:30 ते 5:30ची वेळ. या वेळेमध्ये उठून तुम्हाला नित्यकर्म आटपून आंघोळ वगैरे करायची आहे, देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या विठ्ठलाच्या किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. तुम्ही त्यासाठी गळतीचा वापर करू शकता. एक वेळ पुरुष सूक्त, एक वेळ श्रीसूक्ताचं पठण करायचं. त्यानंतर पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी तुम्हाला बाळकृष्णांची आणि विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची पंचोपचारे पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा करत असताना एकादशीच्या दिवशी अक्षत अर्पण केली जात नाही, कारण त्या दिवशी आपण भात देखील खात नाही, म्हणून अक्षत अर्पण करायची नाही. बाकी सर्व विधी तुम्हाला करायचे आहेत, ज्यामध्ये गंध, फुलं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी देवांचं व्रत असतं, त्यामुळे उपवासाचेच पदार्थ देवांना अर्पण करायचे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीचं पूजन करायचं आहे. उद्याच्या दिवशी म्हणजेच प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुळशीचं श्रीहरी विष्णूंसाठीचं निर्जल व्रत असतं, त्यामुळे तुळशीला उद्याच्या दिवशी जल अर्पण करायचं नाही, पण दुरूनच तुळशीचं पंचोपचार पूजन करायचं आहे. यामध्ये देखील सांगितल्याप्रमाणे अक्षदा अर्पण करायची नाही, फक्त दुरूनच हळदी कुंकू फूल, त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि अशा प्रकारे तुळशीचं तुम्हाला सकाळी पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. त्यानंतर तुम्हाला तुळशीसमोर हा उपाय करण्यासाठी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता किंवा तुम्ही तांब्या पितळेचा दिवा वापरला तरीही चालेल. या दिव्यामध्ये तूप घातल्यानंतर, म्हणजे शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घातलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये 2 लांब वाती घ्यायच्या आणि 2 वातींची एक वात करून तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे. त्या वातीला तुम्हाला कुंकू लावून घ्यायचं आहे. दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला दिव्याला आसन द्यायचं आहे. आता या दिव्याला आसन देण्यासाठी एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या. अक्षदा अर्पण नाही करायच्या, पण दिव्याला तुम्ही आसनासाठी वापरू शकता. त्या अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती दिवा ठेवायचा, तो प्रज्वलित करायचा, दिव्याचं देखील पूजन करायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंगा फूल असलेल्या आणि कोणत्याही उपायासाठी न वापरलेल्या अशा लवंगा बघायच्या आहेत आणि त्या टाकायच्या आहेत. आणि सोबतच एक अखंड वेलची, जिला आपण वेलदोडा किंवा विलायची म्हणतो, ती देखील टाकायची आहे, कारण या दोन्ही वस्तू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
नंतर एक ताट तयार करायचं. या ताटामध्ये हा दिवा ठेवायचा, हळदी कुंकू घ्यायचा आहे, धूप दीप घ्यायचा आहे आणि हे ताट घेऊन आपल्याला तुळशीसमोर जायचं आहे. तुळशीसमोर तुम्हाला एक आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आणि बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर दुरून तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं. त्यानंतर हा जो दिवा सोबत नेलेला आहे तो तुळशीसमोर ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक सेवा करायची आहे. तुळशीसमोर बसून तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल. तुम्ही ते श्रवण करत म्हणू शकता किंवा तुम्ही पठण देखील करू शकता. कनकधारा स्तोत्राचं पठण केल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं आणि घराला सुख समृद्धीचा आशीर्वाद लाभतो. सोबतच भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात, कारण त्यांना तुळशीची सेवा ही खूप प्रिय आहे. तर अशा प्रकारे सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही तो दिवा घ्याल, त्या दिव्यामध्ये असलेले वात असेल किंवा लवंग आणि वेलची आपण उपायासाठी वापरलेली होती, त्या तिन्ही गोष्टी तुम्हाला एखाद्या झाडाच्या मातीमध्ये दाबायच्या, तुळशीमध्ये दाबायच्या नाहीत. आणि खाली ज्या अक्षदा आपण ठेवलेल्या होत्या त्या अक्षदा एखाद्या पक्षाला तुम्हाला खायला घालायच्या आहेत. तर असा हा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा साधा सोपा उपाय उद्या नक्की करून बघा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.